अस्पृश्य मूळचे कोण होते या ग्रंथाच्या प्रास्तावनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. ते म्हणतात, परंतु कोणी एखाद्याने ब्राह्मणी साहित्यातील कावा उघड करून सांगण्याचा प्रयत्न केला तर ब्राह्मण पंडित मुळीच सहनशीलता दाखवत नाहीत. ही बाब चीड आणणारी आहे. ब्राह्मण पंडित जेथे आवश्यक आहे तेथे स्वतःही मूर्तिभंजकाची भूमिका बजवत नाहीत आणि ज्या अब्राह्मणांमध्ये अशी भूमिका पार पाडण्याची पात्रता असते त्यालाही हा ब्राह्मण पंडित तसा प्रयत्न करू देत नाहीत. एखाद्या अब्राह्मण विद्वानाने असा प्रयत्न केला तर ब्राह्मण पंडित त्याच्या विरुद्ध गुप्तपणे कट करतात, त्याची उपेक्षा करतात, एखाद्या गौण स्वरूपाच्या कारणावरून त्याची निंदा करतात किंवा त्याचे कार्य निरर्थक असल्याचा शिक्का मारून टाकतात. ब्राह्मणी साहित्यातील दोष उघड करून सांगण्याचा प्रयत्न करणारा एक लेखक या नात्याने अशा प्रकारच्या नीच कटाला मी देखील बळी पडत आलेलो आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, यांचे कावे, यांनी केलेले कारनामे जर कोणी उघड करायचा प्रयत्न करत असेल तर त्याला ते एन केन प्रकारे बदनाम करतात, कट करतात, त्याच्या विरुद्ध भयानक षडयंत्र उचलतात. ही बाबासाहेबांनी दिलेली बाब, लक्षात आणून दिलेली बाब अत्यंत गांभीर्यपूर्वक आपण घेतली पाहिजे. आजही हेच होत आहे. धन्यवाद.